पाषाण रोड येथील मॉडर्न कॉलेज आणि सीआयडी कार्यालयाबाहेरील बस थांबा हा पुणे मेट्रोच्या कामामुळे अनेक दिवसांपूर्वी काढून टाकण्यात आला होता. या ठिकाणाहून सूस, पाषाण, कोथरूड, चांदे, नांदे, बाणेर, महाळुंगे या गावांना जाण्यासाठी बस जातात. त्यामुळे येथे प्रवाशांची, विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. परंतु बस थांबा नसल्याने प्रवाशांना भर उन्हात थांबावं लागत होतं. याबाबत मनसेचे शहर प्रमुख सुहास निम्हण यांनी पाठपुरावा केला होता. त्याला अखेर यश आलंय.
नमस्कार मित्रांनो, आपण आता पुणे विद्यापीठ चौकात मॉडर्न शाळा, मॉडर्न कॉलेज येथे आहोत. इथे बसस्टॉप उभा बसस्टॉप नव्हता. त्यावेळेस आपण म्हणे पुणे महानगरपालिका कळवलं होतं की बसस्टॉप बसवून द्या म्हणून, तरी त्यांनी दीड दोन महिने बसस्टॉप बसवला नव्हता. मग आपण स्वतः महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा बसस्थानक तयार करून इथे बसवणार होतो. तस तशी त्यांना कुणकुण लागली म्हणून त्यांनी लगेच एक महिन्या पंधरा दिवसापूर्वी इथं बसस्थानक बसवलं आहे. ही मनसे स्टाईल आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.